लक्षवेधी क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाच्या अशा पुणे आणि परिसरातील वाहतुकीच्या आणि वाहतूक कोंडी संदर्भातला हा विषय आहे. याच्यामध्ये जे उत्तर देण्यात आलेलं आहे ते अतिशय सकारात्मक उत्तर दिलं, त्याबद्दल माननीय मंत्री महोदयांचं मी आभार मानतो. साधारणपणे आजची पुण्याची परिस्थिती पाहिली तर एक प्रगत असं पुणे शहर, सुसंस्कृत आणि शिक्षणाचं माहेरघर असणारं पुणे शहर, आजची व्यवस्था जर पाहिली तर शहरासह जिल्ह्यातील सगळ्याच नागरिकांना असुविधा होतीये आणि त्यामुळे जाणीवपूर्वक या विषयावर चर्चा आम्ही सगळ्यांनी उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. प्रगती जशी झाली तशी आपण वाहतुकीच्या बाबतीमध्ये अधोगतीकडे गेलो आणि जगातील काही वाहतूक कोंडी असणाऱ्या शहरापैकी एक असणारं पुणे शहर अशी नको असणारी ओळख या कालावधीमध्ये प्रगती होत असताना निर्माण झाली. मी धन्यवाद यासाठी दिले की या शहरासंदर्भातील दोन वेगवेगळे प्रश्न आहेत. शहराच्या अंतर्गत रस्त्यांचे आणि वाहतूक कोंडीचा वेगळा विषय आहे आणि शहराबाहेर शहराला जोडणारे वेगवेगळे रस्ते आहेत त्याचा वेगळा विषय आहे. तर पहिल्यांदा जो शहराच्या बाहेरचं नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे महायुती शासनानं केलं, मग ते 2019 पूर्वी झालेली प्रक्रिया असेल किंवा पुन्हा एकदा महायुती शासन 2022ला आल्यानंतर पुन्हा या प्रकल्पाला गती देण्याचा प्रयत्न केलेला असेल आणि त्यामुळे आपण जे काही हडपसर ते यवत, पुण्यापासून शिरूरपर्यंत हे जे उन्नत मार्ग आहे आणि रिंग रोड या संदर्भामध्ये उत्तरामध्ये जे दिलेलं आहे की रिंग रोडची साधारणपणे 3 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि दोन्ही उन्नत मार्ग म्हणजे यवत पासून हडपसरपर्यंतचा आणि शिरूरपासून पुण्यापर्यंतचा आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरपासून पुण्यापर्यंतचा हे तीनही जे मार्ग आहेत हे साधारणपणे 4 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल. हे जरी झालं तरी आज ना उद्या लोक अपेक्षेवर आहे की वाहतूक कोंडीतून आपण बाहेर पडू आणि शहराबाहेरचं हे नियोजन झालं तरी काही प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीच्या संदर्भामध्ये आम्हाला दिलासा मिळेल. प्रकल्पाची किंमत जरी वाढली असली तरी मध्ये त्याच्यामध्ये बराच कालावधी गेला, तर मला आपण जे उत्तर दिलेलं आहे त्या कालावधीमध्ये हे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आपण काही व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करणार का? कारण की हे MSIDC, MSRDC असे वेगवेगळे सगळे प्रकल्प आहेत, याचा समन्वय कुणीतरी करण्याची आवश्यकता आहे. वेगवेगळ्या कायदेशीर अडचणी येत असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये काही केंद्रीय यंत्रणा जी याच्यामध्ये हा सगळ्या प्रकल्पांचा समन्वय करण्यासाठी तयार केली जाईल का? आणि त्या संदर्भामध्ये आम्हाला प्रचंड नागरिकांकडून प्रश्न येतात की हे वाहतूक कोंडी कधी दूर होणार? दर महिन्याला एक बैठक घेऊन या संदर्भातली त्या भागातील लोकप्रतिनिधींना या संदर्भात अवगत केलं जाईल का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा आहे की वाहतुकीच्या संदर्भातले शहराबाहेरचे जे उडणारे रस्ते आहेत या संदर्भात सुद्धा अजून काही त्रुटी आहेत, त्या दूर करण्यासाठी आपण काही त्याच्यामध्ये मागे माझ्या एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये राज्यमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये आम्ही काही विशेषज्ञ नेमू आणि हे जे काही बॉटलनेक्स आहेत हे काढण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं होतं. त्यासाठी काही विशेष व्यवस्था तुम्ही तयार करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न, सगळ्यात महत्त्वाची जी वाहतूक कोंडी शहरामध्ये होती आहे त्या ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था काही भागामध्ये आहे, काही ठिकाणी अतिक्रमणं झालेली आहेत. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत केलेली जर काही कामं पाहिली तर ही स्मार्ट सिटी करताना वाहतूक कोंडी कमी करण्याचा प्रयत्न झालाय का वाढवण्याचा प्रयत्न झाला हे आमच्यासारख्याला समजत नाही, कारण की रस्त्याची रुंदी कमी केली गेली आणि फुटपाथ स्मार्ट केले गेले. फुटपाथ स्मार्ट करायला काहीच हरकत नाही, परंतु वाहतुकीची व्यवस्था ही चांगली करण्यासंदर्भामधल्या कुठल्याही उपाययोजना स्मार्ट सिटीमध्ये किंवा इतर जे जे काही उपाययोजना केल्या त्याच्यामध्ये दिलेल्या आम्हाला पाहायला मिळत नाही. त्यामुळे तातडीनं पुणे शहरातील सगळी वाहतूक कोंडी, आज आणीबाणीची परिस्थिती आहे, जसं कोरोनामध्ये आणीबाणीची परिस्थिती होती, आपण थोडे नियम बाजूला ठेवून सगळ्या व्यवस्था निर्माण केल्या. आज लोकांची प्रचंड अपेक्षा आपल्या शासनाकडून आहे की या वाहतूक कोंडी संदर्भामध्ये काही उपाययोजना तातडीनं होणं आवश्यक आहे. वन वे सारख्या सुविधा असतील, ट्रॅफिक पोलिसांची संख्या मुंबईची आणि पुण्याची तुलना केली तर पुण्यामध्ये खूप कमी आहे, म्हणजे 20% मुंबईच्या तुलनेनं ट्रॅफिक पोलीस आहे. आणि आज प्रश्नच विचारतो साहेब, आता सकाळी 9:30 येऊन आम्ही इथं उपस्थित राहतो, तुम्ही एवढी गडबड करणं योग्य नाही.
प्रश्न घ्या ना प्रश्न घ्या. हो हो.
आम्ही आता तिसऱ्या टर्मच्या विधानसभा सदस्य आहोत, इथे लोक भाषणं करतात, प्रश्न विचारत नाही, त्यावेळेस तुम्ही बोलत नाही. मी प्रत्येक पुण्या संदर्भातला अतिशय महत्वाचा प्रश्न विचारतोय, लोकांचं या विषयाकडे लक्ष आहे, त्यामुळे तुम्ही कृपा करून, आम्ही सकाळी 9:30 या ठिकाणी येऊन बसलोय, कृपा करून गडबड करू नका.
कुल साहेब बघा, आता 5 मिनिटं झाले आपण प्रश्न विचारता, उत्तर घ्या ना.
नाही ठीक आहे, बघा तुम्ही मला बसायला सांगा, मी बसतो, तुम्ही उत्तर देऊ नका, तुम्ही तुमचं पुढचा प्रश्न घ्या.
उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या ना.
कळतंय की मी काय प्रश्न विचारावा आणि काय काय हा प्रश्न इतर क्षुल्लक प्रश्नासारखा क्षुल्लक नाही, अतिशय गंभीर समस्या आहे, त्याच्यावर मी बोलतोय.
बघा, 7 लक्षवेध्या दाखवलेल्या आहे.
कृपा करून तुम्ही मला अडथळा आणू नका, नसेल तर मला बसायला सांगा. ठीक आहे. आता साहेब आपण तिसऱ्या टर्मला, मी पण तिसऱ्या टर्मचा आमदार आहे ना, मला मी प्रश्न सोडून एकही विषय अवांतर विचारलेला नाही.
विषय असा आहे बघा,
सरळ प्रश्न विचारायचं स्वातंत्र्य नसेल तर कशासाठी 9:30 यायचं?
बोला बोला,
तुम्ही मला अडथळा आणणार असाल तर बोलतो, नाहीतर मला बसायला सांगा, मी बसतो.
अरे बोला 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 बोला.
ठीक आहे साहेब, आपण हे योग्य नाही.
अरे माझा विषय एवढाच आहे, माझा विषय एवढाच आहे की बाकीच्या पण लक्षवेध्या लागाव्या, हा माझा विषय आहे.
हो आहे ना साहेब, बघा माझी सुद्धा पहिली लक्षवेधी लागलेली आहे आणि पहिली लक्षवेधी लागल्यानंतर मी एकही, तुम्ही मला सांगा मी एक चुकीचं वाक्य बोललेलो.
बाकी माझा दुसरं काही म्हणणं नाही आहे. माझा एकच म्हणणं आहे की बाकीच्या सदस्यांच्या लक्षवेध्या लागाव्या. नाही नाही, बरोबर आहे तुमचं, अगदी बरोबर आहे. बोला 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 बोला.
त्याच्यामुळे आता या संदर्भामध्ये ज्या काही उपाययोजना आपण करण्यासंदर्भामध्ये एक जिल्हाधिकारी असेल, आयुक्त असेल किंवा शासन योग्य ठरवेल ती व्यवस्था असेल ती करून या संदर्भामध्ये दर आठवड्याला पुण्याच्या ट्रॅफिकचा आढावा घेतला नाही आणि केलेल्या नियोजनाचं आपण जर प्रगती तपासली नाही तर प्रचंड मोठं संकट त्या सगळ्या परिसरावर आहे. आज आपण 4-4 FSI देतोय आणि त्या ठिकाणी वाहन जे काही लोकांचं लोकसंख्या त्या परिसरामध्ये राहणाऱ्यांची वाढणार आहे, त्यांचं काय होणार आहे याची चिंता आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना आहे. त्यामुळे फक्त आजपर्यंतच नाही तर अजून 10 वर्षानंतर पुणे काय असेल त्याचा विचार करून याचं इंटिग्रेटेड प्लॅनिंग आपण करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुल कुल साहेबांनी पुण्याच्या जो काही वाढती शहराचं जे काही ट्रॅफिक कंजस्टेड आहे त्या दृष्टिकोनातनं अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी मुद्दा ठेवलेला आहे. आणि साधारणपणे पुण्याचे बाहेरचे रस्ते आणि शहराच्या अंतर्गत रस्ते अशा दोन मुद्द्यांवर त्यांनी या ठिकाणी मुद्दे उपस्थित केलेले आहेत. कुलसाहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्राचे जे काही प्रमुख मोठे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये त्याचं जे काही मॉनिटरिंग युनिट आहे यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय दर महिन्याला या संदर्भातला आढावा घेत असतात आणि त्याच्यामध्ये पुण्याच्या रिंग रोडचा सुद्धा समावेश त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून हे मोठे प्रकल्प जर काही किरकोळ अडीअडचण असेल तर त्या बैठकीमध्ये ती सोडवली जाते आणि लवकरात लवकर हे प्रकल्प कसे मार्गी लागतील त्या दृष्टिकोनातून ते काम त्या ठिकाणी केलं जाते. जिथपर्यंत पुणे रिंग रोडचा विषय आहे तर मला वाटतं की प्रकल्पाची लांबी 168 किलोमीटर आहे आणि तुम्ही तर या ठिकाणी समाधान व्यक्त केलेलंच आहे. तर सर्व 9 पॅकेजेसचं कार्यारंभ आदेश देऊन त्या ठिकाणी कामं सुरू सुद्धा झालेली आहेत आणि 9 ते 10% काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि या कामांचं जे काही नियोजन करण्यात आले साधारणपणे डिसेंबर 2027 पर्यंत या रिंग रोडचं काम पूर्ण होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याच्यासोबतच हडपसर ते यवत या महामार्गामध्ये मेट्रोसाठीची पण संरचना अंतर्भूत आहे. मेट्रो प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी जे काही संरचनात्मक बदल करण्यात येतील आणि त्यासाठीचा वाढीव खर्च मेट्रोमार्फत करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याच्यासोबतच पुणे ते शिरूर हा 54.2 किलोमीटर लांबीचा हा उन्नत मार्ग जो आहे त्याची निविदा आता स्वीकृतीची अंतिम तारीख 24/7 आहे. हडपसर ते यवत या 31 किलोमीटर लांबीच्या उन्नत रस्ता आणि 6.5 किलोमीटर लांबीचा रस्ता याची निविदा स्वीकृत करण्याची अंतिम तारीख 20/8 आहे. आणि त्याच्यासोबतच शिरूर ते छत्रपती संभाजीनगर हा 6 पदरी ग्रीनफील्ड महामार्ग, त्याचा DPR आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये सर्व लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन त्यांच्याही काही स्थानिक पातळीवरच्या सूचना असतील किंबहुना कामांची प्रगती काय आहे हे एक 3-3 महिन्याच्या इंटरव्हलने त्या ठिकाणी बैठका राज्यमंत्री महोदय, या विभागाचे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी घेऊन आपल्याला अवगत करतील.
बरं, लांडगे साहेब. एक मिनिट.
पुणे आपण चांगलं उत्तर दिलं की या सगळ्या कामाच्या संदर्भात मी फक्त एकच आश्वस्त करा म्हणून विचारले की हे कामं 3 वर्ष आणि 4 वर्ष जो कमिटेड पिरियड आहे ह्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण करणार का? आणि पुण्याचे एकंदर इंटिग्रेटेड प्लॅनिंग संदर्भात दर महिन्याला दर आठवड्याला रिव्ह्यू बैठका घेऊन त्याला आम्हाला आमंत्रित करणार का? एवढे दोन विषयाचे उत्तर दिलं तर माझा प्रश्न संपेल.
ठरलेल्या वेळेमध्ये ही कामं पूर्ण केली जातील त्या दृष्टिकोनातनं विभाग त्या ठिकाणी प्रयत्नशील असेल आणि दर महिन्याला स्थानिक पातळीवरचे जे काही विषय आहेत या संदर्भामध्ये संबंधित विभागाचे अधिकारी माननीय राज्यमंत्री महोदय स्थानिक पातळीवरच्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी जी काही वस्तुस्थिती आहे ती त्यांच्यासमोर ठेवली जाईल.
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा आणि पुण्याच्या दृष्टीनं फार एकदम संवेदनशील विषय या लक्षवेधीच्या माध्यमातून मी आणि राहुलदादांनी मांडला. राहुलदादा बोलले त्याबद्दल तुम्ही मनावर घेऊ नका, कारण तिथं आम्ही रोज त्या पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर, पुणे जिल्ह्याच्या त्या या प्रिमायसेसमध्ये, त्या PMRDच्या रिजनमध्ये आम्ही फिरत असतो. रस्त्याने जाताना तुम्ही पाहिलं तर एक साईडला हिंजवडीला IT hub आहे, एक साईडला ऑटोमोबाईल हब आहे, एक साईडला नवीन विमानतळ तयार होते आणि मध्ये जो भाग आहे पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, हे अत्यंत वेगानं वाढतंय. त्याच्या वाढण्याचं जर आपण वर्षाला जर ते 10% वाढतंय सर, तर आज आमचं शहर 35 लाखाच्या जवळपास गेले पिंपरी चिंचवड शहर, आणि जर पुढल्या वर्षी बघायला गेलं तर 3.5 लाख आणि त्याच्यात वाढ झालेली असते. आणि तशाच पद्धतीची वाढ पुण्यामध्ये सुद्धा आहे, PMRDमध्ये सुद्धा तशाच पद्धतीची वाढ आहे. आणि 2027ला नाशिकला महाकुंभ सुद्धा आहे. हे वेळ याच्या दृष्टीनं आणि जसं आमच्या सहकारी राहुलदादांनी सांगितलं, फार म्हणजे फार रस्त्यानी जाताना सुद्धा आम्ही रस्त्यानी जाताना मंत्री बोलतोय, ज्यावेळेस आम्ही ट्रॅफिकमध्ये लोकांना पाहतो तेव्हा लोक त्या ट्रॅफिककडे कमी ना आमच्याकडे जास्त पाहतात.
वाढलेली लोकसंख्या तुम्ही विचार करा, जर माझ्या शहराची लोकसंख्या 35 लाख आहे आणि उद्या जर ती अजून 3.5 लाखांनी वाढणार आहे, 3.5 लाख लोक येणार, समजायचं एक लाख जर कुटुंब आले तर 1 लाख वाहनं परत पुढल्या वर्षी आमच्या इथल्या रस्त्यावर येणार आहेत. त्यामुळे रस्त्याची आणि म्हणजे ती समस्या फार गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, आता मी प्रथमतः तर सरकारचं, आदरणीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदनच करतो. त्यांनी तळेगाव, शिक्रापूर, शिरूर आणि तो छत्रपती संभाजीनगर आणि हडपसर दौंड हा जो रस्ता आहे तो मंजूर केला, त्याचं कामही चालू झालं. पण आता खऱ्या अर्थाने लक्ष कुठं दिलं पाहिजे तर रिंग रोड, त्याचबरोबर नाशिक हायवे, बँगलोर हायवे याच्यावर खऱ्या अर्थाने लक्ष दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्या उत्तरामध्ये दिलेलं आहे 90% रस्ता आपल्या ताब्यात आहे, उरलेला रस्ता का ताब्यात नाही. आणि तुम्ही आत्ता मंत्री महोदय, आपण आत्ता सांगितलं की काम चालू झालेलं आहे, पण प्रत्यक्षात जर आपण तिथे गेला तर ते काम अजून चालू झालेलं नाही. नाशिक रोडच्या संदर्भामध्ये, पुणे नाशिक रोडच्या संदर्भामध्ये असा विषय आहे अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड महापालिका PMRD याच्यामध्ये जाणार हा रस्ता भूसंपादन करण्यासाठी कलेक्टरांकडं भूसंपादन केल्यानंतर जे शेतकरी याच्यात बाधित होणार आहेत त्याचा मोबदला कोण देणार, किंवा तो जो मोबदला असणार आहे तो पिंपरी चिंचवड महापालिकेला देणं परवडणार नाही, म्हणजे परवडणार नाही म्हणजे देता येणार नाही, कारण तेवढी पिंपरी चिंचवड महापालिकेची किंवा PMRDची सुद्धा हे नाही आहे. तर माझं असं मत होतं या प्रश्नाच्या या माध्यमातून पुणे नाशिक रोड जो आपण संपादित करतायत, भूसंपादन करा किंवा तडजोडीने करा, त्या शेतकऱ्यांचा मोबदला पिंपरी चिंचवड महापालिका आणि PMRDच्या बरोबर राज्य सरकारने सुद्धा त्याच्यामध्ये आपला सहभाग देतील का, अशा प्रकारचा माझा एक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही हिंजवडीमध्ये जातो, हिंजवडीमध्ये गेल्यानंतर आपल्याला IT hub म्हणून तिथं पूर्ण देशात जगात आपली ओळख आहे, जगात ओळख आहे. आता मागच्या महिन्यामध्ये इतका पाऊस झाला, त्या पावसामध्ये अक्षरशः पाऊस रस्ते पडल्यानंतर त्या रस्त्यावर कॅनल सारखं पाणी झालं, कॅनल सारखं पाणी झालं. अध्यक्ष महोदय, याच्या मागचं कारण काय आहे तर आपण जे रस्ते करायला घेतो ते ठरवलेल्या टाइममध्ये पूर्ण होत नाही. आपण जसं सांगितलं मंत्री महोदय, 3 वर्षात आपण पूर्ण करणार आहे, आपलं स्वागतच आहे आणि खरंच 3 वर्षात झालं तर आपल्या सगळ्या समस्या दूर होतील. पण काय होतं, 3 वर्षामध्ये ते पूर्ण होत नाही, त्याच्या मागचं कारणच आपण शोधत नाही. अध्यक्ष महोदय, जर कलेक्टर साहेबांनी भूसंपादन केलं आणि ते भूसंपादन झाल्यानंतर जर लगेच मोबदला त्या शेतकऱ्यांना मिळाला तर ती जागा लगेच आपल्याला ताब्यात येते. त्यामुळे याच्याकडे प्रामुख्याने आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जसं राहुलदादांनी सांगितलं की आपल्याला एक इंटिग्रेटेड अथॉरिटी त्या ठिकाणी तयार करावं लागेल, ती का आपण तयार करणार का या सगळ्या रस्त्यांसंदर्भामध्ये. अध्यक्ष महोदय, 20-30 आता आपण पुढल्या 5-10 वर्षाचा विचार केला, म्हणजे 10-15 वर्षाचा विचार केला तर अध्यक्ष महोदय, पुणे आणि पिंपरी चिंचवड शहर, जसं आपले मुख्यमंत्री आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री सुद्धा ज्यांचं स्वप्न आहे की आपण $1 ट्रिलियन ही आपली महाराष्ट्राची इकॉनॉमी व्हावी त्याच्यामध्ये. आणि हे होत असताना आमच्या पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे शहर आणि हा PMRDचा एरिया याची सगळ्यात महत्त्वाची भूमिका त्यामध्ये असणार आहे. वाढतं शहर आहे, म्हणजे औद्योगिकदृष्ट्या वाढतं शहर आहे, शैक्षणिकदृष्ट्या वाढतं शहर, लोकसंख्या सुद्धा जास्त वाढते. त्यामुळं आपण सगळ्यांनी या संदर्भामध्ये जे आमचे नॅशनल हायवे आहेत किंवा राज्य महामार्ग आहेत ह्या संदर्भामध्ये जी काही कनेक्टिव्हिटी आहे ती जोडण्यासंदर्भामध्ये आपण जसं त्यांनी सांगितलं एक मीटिंग त्या परिसरातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन ती करावी, विशेषतः कलेक्टर आणि त्या संदर्भातली नॅशनल हायवे अथॉरिटी या सगळ्यांना घेऊन आपण करणार का? ते केल्यानं काय होईल मंत्री महोदय की आपल्याला आम्हाला सुद्धा त्याच्यावर काम करता येईल. मंत्री महोदय, आपल्याला आपण सुद्धा एक लोकप्रतिनिधी आहात, आपण सुद्धा एक लोकप्रतिनिधी आहात. रस्त्यावर ज्यावेळेस आपण फिरतो, ट्रॅफिक झाल्यानंतर आपल्याला ट्रॅफिकमध्ये आपण अडकतो, त्यावेळेस लोक ज्यावेळेस गाड्यांमध्ये बसलेले असतात त्यावेळेस लोक हा विचार करत असतात की आपण ज्यांना निवडून दिलंय त्यांनी व्हिजन ठेवून काम केलं पाहिजे, आणि जर आम्ही व्हिजन ठेवून काम करतोय तर आमच्यावर प्रशासनाने सुद्धा व्हिजन ठेवून काम केलं पाहिजे. त्याच्याकरता प्रशासनाने तशाच संदर्भातले आदेश आपल्या मार्फत देणार का?
मंत्री महोदय. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य महेशजी लांडगे साहेबांनी पुणे पिंपरी चिंचवडच्या वाढती लोकसंख्या, त्या परिसरातला वाढता विकास आणि त्या दृष्टिकोनातून जे काही ट्रॅफिक सुरळीत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सूचना केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पुणे नाशिक हायवेचा विषय असेल, रिंग रोडचा विषय असेल, पुणे बेंगलोरचा विषय असेल आणि शहराच्याही अंतर्गत जे काही प्रमुख रस्ते आहेत या संदर्भामध्ये निश्चितपणे स्थानिक पातळीवरचे सर्व लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी यांच्या समेत त्या ठिकाणी बैठक संपन्न केली जाईल. त्यांच्या ज्या ज्या काही सूचना असतील की जेणेकरून आपलं सर्वांचं उद्दिष्ट आहे की आपल्या या राज्याचा सर्वांगीण विकास करत असताना स्थानिक पातळीवरच्याही ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. आणि म्हणून पुणे नाशिकच्याही संदर्भामध्ये साधारणपणे 2-3 पर्यायांवर त्या ठिकाणी अभ्यास केला जातो आहे आणि आता अंतिम टप्प्याचा निर्णय केल्याच्या नंतर त्यांचं जे काही अलाइनमेंट आहे ते निश्चित केलं जाईल. आणि आपण जर बघितलं असेल तर स्थानिक पातळीवरच्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच आपण त्या ठिकाणी भूसंपादन आणि पुढची प्रक्रिया करत असतो आणि त्या संदर्भातलाही निर्णय मला वाटतं की लवकरात लवकर त्या ठिकाणी केलं जाईल. जुना जो काही नाशिक पुणे रस्त्याचं नॅशनल हायवेच्या माध्यमातून काम काही ठिकाणी प्रगतीपथावर आहे, ते पण लवकरात लवकर सुरू केलं जाईल. रिंग रोडच्या संदर्भामध्ये मी आत्ताच आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे की सर्व 9 पॅकेजेसचं कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे आणि साधारणतः एक 8-10% काम पण त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या 3 वर्षामध्ये हा रिंग रोड त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं शासनाचं नियोजन आहे.
तर शेवटचा प्रश्न भीमराव तापकीर.
अध्यक्ष महोदय, आमदार साहेब, आमदार साहेब
बरं थांबा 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 भीमरावजी, एक मिनिट त्यांचं उद्या. हां
मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे, अध्यक्ष महोदय, हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर या संदर्भातल्या जेवढ्या पण अथॉरिटीज आहेत, जेवढ्या पण त्यांची सगळ्यांची मीटिंग, बैठक एक आपल्या दालनामध्ये आणि पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर आपण आपल्या दालनामध्ये घेणार का, हा माझा एक शेवटचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, एक मिनिट, मंत्री महोदय, या प्रश्नाचं गांभीर्य पुणे जिल्ह्यात राहणाऱ्या नागरिकांना फार आहे. आम्ही सगळेजण इथं पुण्यातले ना लोकप्रतिनिधी बोलतो ना, त्याच्या मागं आमच्या भावना आहेत त्या आमच्या परिसरातल्या नागरिकांच्या.
चला मंत्री महोदय,
त्याच्याकरता आमची इच्छा आहे की हे अधिवेशन संपायच्या आधी तुम्ही त्याच्यावर एक म्हणजे प्लॅन तयार करण्यासाठी आपण सगळ्यांबरोबर एक मीटिंग, बैठक घेणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, पालकमंत्री महोदयांना या संदर्भातलं मी स्वतः विनंती करेन आणि स्थानिक पातळीवरच्या सर्व लोकप्रतिनिधींना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना सोबत घेऊन एक बैठक करावी अशा प्रकारची विनंती मी स्वतः आणि लवकरात लवकर ती करावी. सन्माननीय राज्यमंत्री महोदय पण आपल्या पुण्याचेच आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन संपण्याच्या आत बैठक घेतली जाईल.
नाही आता बैठक घेतो म्हणलं, आता का संपलं? आता आता थांबा, चला पुढे पुढे जाऊया, पुढे जाऊया. आता बैठक घेतो म्हणून सांगितलं ना मंत्री महोदयांनी, आता बैठक घेतो म्हणून सांगितलं.
मला बोलून द्या.
अरे बाबा, आता
अध्यक्ष महोदय, पुणे पॉइंटेड प्रश्न विचारतो.
एक पॉइंटेड प्रश्न एका मिनिटात.
पुणे शहराची कोंडी सुटण्यासाठी हा पुणे शहर असेल, उपनगर असेल, या शहराच्या बाहेरून हा रिंग रोड जात असल्यामुळे पुणे शहराची आणि उपनगराची काही अंश या ठिकाणी वाहतूक कोंडी सुटणार आहे. खरं तर माझ्या खडकवासला मतदारसंघामध्ये जे 9 पॅकेज आहेत त्यामधलं 3 आणि 4 या पॅकेजमधून या ठिकाणी हा रिंग रोड जात आहे. हा रिंग रोड जात असताना ज्यावेळेस आपण भूसंपादन करत असतो त्यावेळेस एखादा शेतकऱ्याची शेती, तो पारंपरिक शेती करत असतो आणि वंशानुसार त्याची शेती करत असताना त्या शेतकऱ्याच्या जर सातबाऱ्यामध्ये काही चूक झाली असेल तर असे सातबारे चुकीचे दुरुस्त करून आजपर्यंत त्यातला त्या ठिकाणी त्याचा मोबदला मिळाला नाही. त्याचा मोबदला आपण लवकरात लवकर देण्यासाठी आपण प्रयत्न करावेत. दुसरा माझा असा प्रश्न आहे की ज्यावेळेस हा रिंग रोड जात असताना माझा ज्या मतदारसंघामध्ये जे 2, 3 आणि 4 जे टप्पे आहेत त्यामधून खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड झालेली, सागचे झाडं मोठ्या प्रमाणात तोडल्यामुळे एक एक सागाचा जर आपण विचार केला तर 2000 ते 2500 घनफुटाने साग विक्री केला जात असतो, परंतु या ठिकाणी सर्रास मोठ्या प्रमाणामध्ये साग या ठिकाणी वृक्ष तोडल्या गेल्यामुळे या ठिकाणी कुठे का होईना त्याची नोंद त्या ठिकाणी झाली जात नाही.
चला.
मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड झालेली आहे. त्या वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण काय करणार आहोत हे मला विचारायचं.
चला मंत्री महोदय त्या
दुसरा एकच शेवटचा मंत्री महोदय, माझा दुसरा एकच शेवटचा एकच प्रश्न विचारतो.
भीमरावजी आता त्यांनी मिटिंग घेतो म्हणलं सांगितल्यावर.
आता या ठिकाणी रस्त्याचं काम चालू असताना मोठ्या प्रमाणामध्ये खडी वगैरे टाकली जात असतात, असे लाखो खडी ब्रास टाकल्यामुळे त्याची रॉयल्टी आपण तपासता का?
चला मंत्री महोदय उत्तर द्या थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भीमराव तापकीर साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, माननीय राज्यमंत्री महोदया त्या ठिकाणी बैठक घेतील. त्या बैठकीमध्ये तापकीर साहेब तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. त्या त्या बैठकीमध्ये आपण हे मुद्दे ठेवा, त्या सर्व मुद्द्यांचं निराकरण त्या ठिकाणी केलं जाईल. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की भूसंपादन करीत असताना जिरायत, बागायत, फळबाग आहे किंवा तिथे झाडी कोणती आहे, त्या झाडाचं व्हॅल्युएशन काय, त्याप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाते. आणि म्हणून कोणीही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याची काळजी शासन घेईल.
चला लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर नगरपंचायतीच्या हद्दीतील अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये ही लक्षवेधी या ठिकाणी लावलेली आहे आणि.
हो.